सगळ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत कारण त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे त्यामुळे ह्या गोष्टी सुस्पष्ट झालेल्या आहेत प्रवेशाच्या परंतु प्रवेश होत असताना मला नाही वाटत फार मोठी संख्या त्यांच्या सोबत असेल संख्या मोठी असते तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला नसता असं मला वाटतं काही बोटावर मजने त्यांच्या सोबत असू शकतात जेवढं राज्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे त्यांचं एक नाव आहे त्यांचा शंकरराव लोक जातील आता त्यांचा तो निर्णय माहिती अधिकारामध्ये माहिती मागणी म्हणून मुख्यमंत्री सचिवालय त्यातील कर्मचाऱ्यांनी त्या अर्जदाराला घरात घुसून धांगे दिले राज्य असंच आहे हे राज्य गुंडाराज आहे ना आता काय झालं गुंडाराजा आहे रोज गोळ्या मारणं अधिकारी घरात घुसून तक्रार करण्याला धमक्या देणं आंदोलन करणाऱ्याला जेलमध्ये टाकणं पोलिसांचा वापर करणं हे सगळं या राज्यात चालू आहे तर गुंडा राजा महाराष्ट्रात सध्या चालूच आहे तेव्हा मला वाटत नाही एखाद्यानं तक्रार केली म्हणून त्याच्या घरात घुसून त्याला धमकी देणं हे फार मोठं काम झालं असं मला वाटत नाही गनिमत गोळ्या मारलं ओके ओके बोलवण्याची कोणती सूचना नाही जाऊ शकत नियमाने कायद्याने परंतु आतापर्यंत पक्षनेता म्हणून या सगळ्या गोष्टीची चर्चा होत असते परंतु अजून तशी कोणतीही चर्चा मला झालेली दिसत नाही आणि मला वाटत नाही वीस तारखेला जर वीस तारखेला जायचं तसं वीस पासून होणारच या दिवशी सुरुवातीची वेळ आली आता त्यांनी तीन दिवस झाला चौथा दिवस पाणीच केलेलं पण जारांगी पाटलांची फसवणूक सरकारने केलेली आहे सुस्पष्टपणे त्यांना हे आवडणार नाही निश्चित जारांगी पाटलांच्या आंदोलनाचा आदर आहे त्यांच्या चिकाटीचा आदर आहे कधी नव्हे तर मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र होतो आहे चांगली गोष्ट आहे परंतु त्यांच्या साधेपणाचा भोळेपणाचा फायदा काही लोकांनी उचलून त्यांची फसवणूक केलेली आहे कारण त्यांना जे अपेक्षित आहे ते काम अजून झालेलं नाही म्हणून ते उपोषणाला बसलेले राज ठाकरे असं म्हणाले होते की दहा दोन दिवस मुक्कामी पण असणार आहे त्यापूर्वी आदित्य ठाकरे पण गेले होते आता मराठवाड्यात शिर्डी शिर्डी तो तर शिवसेना हंड्रेड पर्सेंट जिंकणार याच्याविषयी काही मनात शंका कोणाची अस नाही या ठिकाणी शिवसेनेला जो बेस आहे जो आधार आहे जो मराठवाड्यात आहे संभाजीनगरात आहे हिंगोलीत आहे धाराशिवला आहे परभणीला आहे जालन्याला आहे मी तर म्हणे नांदेडला पण आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये निश्चित शिर्डीसारखे मतदारसंघसुद्धा शिवसेनेचे सातत्यानं ताकदीचे राहिले मागच्याच बघितलं असेल दोन टर्म पुरेपुरे लोखंडे नावाचे जे उमेदवार होते त्यांना कुठं माहितीसुद्धा नव्हतं आदल्या दिवशी सांगितलं आणि नंतर आठ दहा दिवसात निवडून आले जी ची जी तो तो जी ही शिवसेनेची ताकद आहे शिवसेना प्रमुखाच्या विचाराची ताकद आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाची ही ताकद आहे लोकसभेसोबत मला वाटतं आता ही वेळ निघून गेलेली आहे आठवडा दहा दिवसभर आलेली आता निवडणूक जाहीर होणं त्यामुळे या चाचपण्याला कोणताही अर्थ नाही कारण भारतीय जनता पार्टी लोकसभेला या लोकांना वापरून घेईल विधानसभेला तुमच्या तुमच्या घरी जात आहे म्हणजे आता हे जेवढे बघा तुम्ही काय काय होतं लोकसभा काढून भारतीय जनता पार्टीचं टार्गेट लोकसभा आहे राज्य काही त्यांचं टार्गेट नाही आहे लोकसभा निवडणूक काढून घेतली मोठ्या ताकदीनं त्यांनी जर निवडून आले येण्याची तर शक्यता नाही तर यांना म्हणतील तुम्ही तुमचं लढा आम्ही आमचं लढू बघा तुम्ही होतं काय काय पुढे येणार आहे मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जी स्वतः फार ताकदवान पक्ष समजते मला असं ताकदवान माणसाला दुसऱ्याच्या मदतीची गरज पडते दुसरे पक्ष फोडण्याची गरज पडते याचा तुमची ताकद आहे जे आपण म्हणतो ना की फुगून बेडके आणणं तसा प्रकार आहे कारण हे लोक एखाद्या ज्या दिवशी असं थोडंसं बोटी सुरू झाली तर कोणी उरणार नाही अशा प्रकारची स्थिती होती आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय जनताचा भगत असेल म्हणजे काही टीम तीनसुद्धा या पुजेला फोडू शकते एवढं लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता अशी चर्चा होती कालपासून की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मोठा सोहळा अशोक चव्हाणांचा प्रवेशाचा होईल पण आज जवळजवळ निघालेला आहे असंही म्हणलं होतं की तुम्हाला तुम पुढच्या काळात तुम भाजपचे मुख्यमंत्री पदाची उमेदवार पण अशोक चव्हाण असतील असे अनेक करत लागले होते पण आजच्या प्रवेशानं सगळं खूप झालं भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे निश्चित ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवत असतात हे तितकंच भले त्यांनी प्रवेश केला भले त्यांनी रेड कार्पेट अंथरले तरी ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवून देत असतात हे तितकंच सरत याचा प्रवेश मला असं वाटतं माझ्या माहिती म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री हे करतात मुख्यमंत्री राहिलेल्यांचा प्रवेश राहिलेले उपमुख्यमंत्री करतात फक्त अशोक चव्हाण यांच्या दृष्टीनं सुदैवी दुर्दैवी आता त्यांनाच माहिती येणार आहे आता भाजप स्वतःचा उमेदवार उभं करण्याचा प्रयत्न आम्ही शहाची सभा या ठिकाणी आहे म्हणजे महाविका आता भाजप आपल्याकडे जागा घेण्याच्या तयारी हे पण भारतीय जनता पार्टी या लोकांना काही जागा देणारच नाही आता शब्द चांगला नाही पण तुकडा जो टाकेल त्याच्यावर त्यांनी जगायचं अशी स्थिती त्यांची शंभर भारतीय जनता पार्टी आणणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रात दौरा होता तो दौरा पुढे ढकललेला आहे आता महिन्याच्या अखेरीस मला असं वाटतं महाराष्ट्राचं नेतृत्व खूप दिसतंय म्हणून पंतप्रधानांना अमित शहाना वारंवार या महाराष्ट्रात यावं लागतं त्यांचं महाराष्ट्राकडे निश्चित लक्ष आहे मग तो ज्या कामासाठी येतात अतिशय खोटं जसं आता सोलापूरला पंधरा हजार घरं दिले सांगतात मी जी माहिती केली अजून सात हजार घरांचं सुद्धा पूर्ण काम झालेलं नाही आणि हजार पाचशे लोकांच्या हातात चाव्या दिलेल्या आहेत मोठ्या मोठ्या घोषणा करायचं प्रत्यक्षात काहीच नसायचं मोदी येणार मोदी येणार मोदी यू करणार मोदी त्यू करणार परंतु मला असं वाटतं खोट्या भंपकपणा हा सगळा जनतेसमोर निश्चित समोर येईल परंतु हा भंपकपणा दाखवण्यासाठी येतात स्वतः मी साधं सोलापूरचं उदाहरण सांगतो की पंधरा हजार घरं माझं तर चॅलेंज आव्हान आहे पंधरा हजार घरं चावी दिल्या का किती ॲक्च्युअल हे झालं मी तर असं ऐकलं की कॉन्ट्रॅक्टर तुझा ब्लॅक लिस्टेड कोणतरी माणूस आहे त्याला तो दुसऱ्याच्या नावावर काम करतोय अशा प्रकारचं सोलापूरसारखं उदाहरण आहे आता त्याचे डिटेल्स माझ्याकडे येत आहेत परंतु अशा पद्धतीनं पंतप्रधानांनी येणं राजकारण करणं याचा आता इथल्या नेतृत्व दम नाही हे पण क्लिअर होतं अमित शहा पण संभाजीनगर येऊ त्या ना अमित शहा येऊ नाही तर नरेंद्र मोदी येऊ मला असं वाटतं कोणी येऊ हो, संभाईनगर शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा भाले किल्ला आहे शिवसेना प्रमुखाची ताकद आहे त्यामुळे आमच्या यशाविषयी आम्हाला शंका नाही पण आमच्यातून जे गद्दारी लोक करून गेले लोक आहेत त्यांचं काय होणार याची निश्चित चिंता आम्हाला आहे वीस तारखेला दोघांनी अशी टीका केली आहे कोण होताच तू काय झाला तू बरोबर आहे दोघे कोण होते आणि काय झाले एक दोन हजार चौदा ते एकोणावीस जे सुपर पॉवर म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याची ओळखी जात होते पावर आहेत का अशोकराव चव्हाण या काँग्रेसचे अध्यक्ष मुख्यमंत्री राहिलेले आज त्यांना या भारतीय जनता पार्टीसमोर समोर सरेंडवर व्हावं लागतं ज्याच्याशी त्यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे मला आता नांदेड जिल्ह्यातले जे भाजपचे आता लोक ज्यांच्या त्रासाला कंटाळून भाजपमध्ये गेले होते चिखलीकरांसारखे हेच काय करतील हा आता मला असं वाटतं येणाऱ्या काळात पाहणं एकदम मजेस मजेश केलं असं मला वाटतं आता साहेब इथं होतो